नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम सर. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी, हिंदू मिल आंदोलनाचे प्रणेते, बहुजन पंचायत समितीचे सभापती आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्या पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भायखळा जिजामाता उद्यान ते आझाद मैदान मुंबई या दरम्यान महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी एका भव्य दिव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब आहेत. उद्याच्या मोर्चाच्या निमित्तानं सर आपण काय सांगाल?
सर्व आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम. उद्याच्या मोर्चाबद्दल मी एवढंच सांगू इच्छितो की आपण हा जो मोर्चा काढतोय हा मोर्चा हा आत्मसन्मानाचा आहे. त्यानंतर आपलं जे श्रद्धास्थान आहे महाबोधी बुद्ध विहार, या महाबोधी बुद्ध विहाराला पंड्या आणि मनुवाद्यांच्या हातातून मुक्त करणं आणि खऱ्या अर्थानं बौद्धाकडे त्याचं संपूर्ण मॅनेजमेंट येणं यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आज कुठच्याही धर्मामध्ये इतर धर्मियाने लुडबुड करू नये अशा पद्धतीचं संविधान सांगतं, पण दुर्दैवानं आपलं संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान या देशामध्ये लागू झालं आणि त्याच्या आधीचा B T M C act एकोणीसशे एकोणपन्नास त्याच्या नव्हे आजपर्यंत जी काही मॅनेजमेंट म्हणजे विश्वस्तांची व्यवस्था करण्यात आलेली आहे ती विश्वस्तांची व्यवस्थेमध्ये पाच ब्राह्मण चार बौद्ध आणि चारही बौद्ध ते ब्राह्मणवादीच असल्यामुळं ते संपूर्ण मॅने त्याची विश्वस्तांची व्यवस्था ही पूर्णपणे मनुवाद्यांच्या ताब्यामध्ये आहे. आणि त्याचा परिपाक आपण पाहतो की बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धर्म दिला आणि आज आमचं अत्यंत महत्त्वाचं आणि सर्वांचं म्हणजे जगातल्या सर्वच लोकांचं पवित्र असं हे स्थळ जिथे बा तथागत भगवान गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्त झाली ते स्थळ बौद्धांच्या ताब्यामध्ये असणं हे क्रमप्राप्त आहे. पण दुर्दैवानं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जेव्हा हे संविधान लागलं त्याच्या आधीचे सर्व ब्रिटिश कायदे रद्द झाले, परंतु अजूनसुद्धा हा B T M C act nineteen forty nine हा तसाच ठेवण्यात आला. तर म्हणजे हा बेकायदेशीरपणे ठेवण्यात आला असं आमचं म्हणणं आहे आणि तो ताबडतोब रद्द करा आणि ते महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये जा, म्हणजे इतर कोणी ब-, धर्मियाने बौद्धांच्या धर्मामध्ये लुडबुड करू नये अशी आमची मागणी आहे. दुस-, दुसरी आमची मागणी आहे की तिथे ज्या पद्धतीनं आज त्या बुद्धगयेमध्ये आणि महाबोधी बुद्धविहाराच्या परिसरामध्ये अनेक वेगळ्या धर्मियांच्या धार्मिक मूर्त्या ठेवलेल्या आहेत, त्या लगेच कळतात की त्या अशाच आणून ठेवलेल्या आहेत आणि त्याचे पूजन, तिथे पिंडदान वगैरे अनेक प्रकार, अशोभनीय प्रकार तिथे चालू आहेत.
उद्याचा जो पाच बोल
खरं म्हणजे ते जागतिक दर्जाचं ठिकाण आहे. जगामधून सर्वच म्हणजे पूर्ण अमेरिका, युरोपपासून ते थायलंड, जपान पा अशा एशियन कंट्रीजपर्यंत सर्वच लोक त्या तिथे अत्यंत पवित्र भावनेने येतात आणि त्यांना हे जे काही विचित्र दृश्य दिसतं तिकडचं ते सर्व बदललं पाहिजे. आणि त्यासाठी तिथे जी काही घुसखोरी करण्यात आलेली आहे किंवा तिथे जे काही ह्या अशा पद्धतीच्या मूर्त्या किंवा मंदिरं बनवलेली आहेत ती संपूर्ण मंदिरं तिथून काढून टाकावीत आणि त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे अशी आमची मागणी, दुसरी मागणी आहे. त्याचबरोबर तिसरी मागणी आहे की या इथं ज्या पद्धतीनं हे जे काही अकरा जणांचं किंवा नऊ जणांचं जी काही कमिटी असेल ती या इथं असणाऱ्या भारतामधल्या असणाऱ्या बौद्धांच्या पूर्णपणे ताब्यात असावी आणि त्याच्यावरती सरकारी कुठचंही बंधन नसावं. कारण आज तिकडचा जिल्हाधिकारी हा त्या विश्वस्त व्यवस्थापनाचा प्रमुख असतो, तर अशा पद्धतीचे काही शासकीय बंधनं त्याच्यावर घालण्यात आली, ती कुठल्याही प्रकारची बंधनं त्या महाबोधी बुद्ध विहारावरती नको आहेत अशी आमची मागणी आहे. आणि यासाठी म्हणून आम्ही हा मोर्चा काढत आहोत. आणि आमचं सरकारला सांगणं आहे की तुम्ही कोणाच्याही धर्मामध्ये लुडबुड करू नका. ज्याला त्याचा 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 धर्मप्रिय आहे त्याला त्याच्या धर्माप्रमाणे राहण्याचा, जगण्याचा आणि त्याचे असणारी धार्मिक स्थळं योग्य पद्धतीचं पावित्र्य राखण्याचा अधिकार आहे आणि तो आम्हाला बाबासाहेबांच्या संविधानाने मिळाला आहे. त्यामुळे त्याच्यावरती हस्तक्षेप करू नका आणि ताबडतोबीने तो B M B T M C act एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
सर, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासंदर्भात आता देशभर आंदोलन सुरू झालेलेच आहे, परंतु देश विदेशात सुद्धा या प्रश्नावर गंभीरपणे आता चर्चा होते, आंदोलन होत आहे. याकडे आपण कसं पाहता?
नाही, आता परदेशामध्ये इंग्लंडला सुद्धा मोर्चा निघाला आहे, परंतु हे सर्व मोर्चे जे झाले त्यापेक्षा मुंबईचा मोर्चा हा प्रचंड मोठा होणार आहे. आम्ही त्यांना म्हणजे आधीच म्हटलं आहे महामोर्चा म्हणून त्याला आम्ही अनाऊन्स केलेला आहे, कारण आंबेडकरी जनता कुटुंबासहित, लहान मुलासहित या मोर्चामध्ये येणार आहे. त्यामुळे हा मोर्चा हा लाखोच्या संख्येने होणार आहे आणि ह्या मोर्चामुळे या तिकडच्या असल्या बिहार सरकारवर आणि केंद्र सरकारवर एक प्रकारचं प्रेशर येईल. त्याच पद्धतीने मुंबईमध्ये जे पिकतं ते जगामध्ये विकतं आणि ह्या मोर्चाची प्रसिद्धी अख्ख्या जगभर होईल आणि त्यामुळं सरकारवर अप्रत्यक्ष पद्धतीने दबाव येईल आणि त्यामुळे हा प्रश्न सुटण्यासाठी म्हणजे चालना मिळेल अशी ह्या मोर्चामुळे आम्हाला उमेद आहे. आणि त्यामुळं माझं लोकांना सांगणं आहे की आज ही आरपारची लढाई आहे. तुम्ही तुम्ही कामावर आहात, नाही आहात किंवा घरी आहात याच्यापेक्षा या आरपारच्या लढाईमध्ये आपण कसे सामील होऊ आणि एक ऐतिहासिक कार्य आपल्या हातून कसं होईल यासाठी सर्वांनी न भूतो न भविष्यती या पद्धतीने आपापल्या मित्रमंडळी, कुटुंबासहित वेगवेगळ्या संघटना आपल्या असतील त्या संघटनांसहित आपले बॅनर घेऊन हवं असते तर, किंवा आज आपण पाहतो की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जगामध्ये होत नाही अशा पद्धतीने, म्हणजे एकुलता एक माणसाची अशा पद्धतीने होते, तर त्या जयंतीवरचा खर्च पद्धतीने आपापल्या मित्रमंडळी, कुटुंबासहित वेगवेगळ्या संघटना आपल्या असतील त्या संघटनांसहित आपले बॅनर घेऊन हवं असते तर, किंवा आज आपण पाहतो की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जगामध्ये होत नाही अशा पद्धतीने, म्हणजे एकुलता एक माणसाची अशा पद्धतीने होते, तर त्या जयंतीवरचा खर्च कमी करा, परंतु या आरपारच्या लढाईमध्ये सामील व्हा आणि पूर्ण ताकद बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची या सरकारला कळू द्या, एवढीच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करत आहे.
सर, मला पुढचा एक प्रश्न विचारायचा आहे. या निमित्तानं या आप-, आपल्या उद्याच्या भव्यदिव्य अशा महामोर्चाच्या निमित्तानं त्याच्या पूर्वसंध्येला आपण बिहार सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांना काय आवाहन कराल?
माझं असं म्हणणं आहे की सध्या आपण पाहतो की संसदेमध्ये कशा पद्धतीने एका अल्पसंख्याक याच्यावरती बहस चालू आहे, त्यामुळे ह्या देशातले सर्वच अल्पसंख्याक भयभीत भयभीत होऊ नये यासाठी सरकारने, कारण गृहमंत्र्यांनी सांगितलं आम्ही कोणाच्याही धार्मिक याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही, तर मग आमचं म्हणणं आहे तुम्ही संसदेमध्ये गृहमंत्र्यांनी जर असं सांगितलं की कोणाच्याही धर्मामध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही, तर मग कृपया आपण हे जे संसद सांगितलं ते सत्यात आणा आणि आमच्या बौद्धांच्या पण ह्या अत्यंत पवित्र असणाऱ्या महाबोधी बुद्ध विहारामध्ये इतर धर्मियांनी लुडबुड करू नका आणि त्यासाठी सरकारने पावलं उचला, एवढी सरकारला माझ्या माझ्यातर्फे विनंती आहे.
सर, शेवटचा प्रश्न आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी हिंदू मिलची साडेबारा एकर जागा आपण आंदोलन करून ताब्यात घेतली. जर अशीच वेळ आली तर महाबोधी महाविहार ताब्यात घेण्याचं आंदोलन आपण करणार का?
मला असं वाटतंय की हा प्रश्न आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे आणि त्यामुळे सरकारला सुद्धा आंतरराष्ट्रीय पद्धतीचे रिलेशन ठेवायचे असतात वेगळ्या देशाशी. त्यामुळे या प्रश्नावरती आंतरराष्ट्रीय आता आवाज उठायला लागला आहे. त्यामुळे ती वेळ येणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. पण आलीच तर त्यावेळेस त्या पद्धतीचं आंदोलन करता येईल, परंतु आता सरकार योग्य ते भूमिका घेईल आणि हे जे महाबोधी बुद्धविहार ज्यासाठी दोन महिन्यापासून भिक्षुगण अत्यंत प्रामाणिकपणे महाबोधी बुद्धविहार उपलब्ध व्हावं यासाठी ज्या पद्धतीचे कष्ट आणि ज्या पद्धतीने उपोषणाला बसले त्यांच्या या कष्टाला आणि समस्त बौद्ध जनतेच्या एकंदरीत असणाऱ्या उत्स्फूर्त प्रतिसादाला नक्कीच यश आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद. जय भीम.